आज माझ्या गव्हाची पहिली फवारणी. या फवारणीमध्ये मी मल्टीप्लायर 1 किलो, नारायणास्त्र आणि ऑल क्लिअर स्प्रे प्लस आणि 12-61-0 याची फवारणी मी आज करत आहे. सध्या माझ्या या गव्हाचं पोटऱ्यामध्ये आहे. आणखीन मला 8 दिवसानंतर दुसरी एक फवारणी करायची आहे. तर या मल्टीप्लायरचा अगोदर मी पेरणी करत असताना एकरी 1 किलो खतामध्ये वापरलेला आहे. जवळपास हा गहू माझा 3 एकर आहे आणि या 3 एकरामध्ये याच्याबरोबरचे गहू जर पाहायला गेले तर गव्हाची उंची फार कमी आहे, परंतु माझ्या गव्हाची उंची चांगली आहे. तर मला असं आढळून आलं की या मल्टीप्लायरचा ऑल क्लिअर, स्प्रे प्लस आणि नारायणास्त्र याचा मी उपयोग केलेला आहे. तर बघू आपण यामध्ये आपल्याला किती उत्पन्न मिळते का नाही ते. धन्यवाद.
फवारण्याला जब घेऊ केले का? फवारलेलं त्यांचं बी घेऊ.
नाही, बरोबर.